उत्तर प्रदेशमधील मेरठमध्ये एका तरुणाची निर्घृण हत्या झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. ही हत्या साधी नाही, तर यात प्रेम, फसवणूक आणि कटकारस्थानचा कट रचला गेला होता. या प्रकरणाच्या तपासात अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या आहेत. संपूर्ण माहिती पाहूया. त्यापूर्वी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करायचं आहे. आता ज्याची हत्या झालेली आहे तो सौरभ नावाचा व्यक्ती आहे, त्याबद्दल माहिती पाहूया. सौरभ एका प्रतिष्ठित कुटुंबातील तरुण होता. त्याच्या वडिलांचा सेवानिवृत्त झाल्यावरचा निवांत जीवनक्रम होता. त्याची आई गृहिणी, मोठा भाऊ व्यावसायिक होता आणि मोठी बहीण नोकरी करणारी होती. सौरभ कुटुंबातील सर्वात लहान आणि लाडका होता. लहानपणापासूनच सौरभ हुशार आणि चंचल स्वभावाचा होता. आईच्या सांगण्यानुसार तो लहानपणी खूप प्रेमळ आणि परिवाराला जोडून ठेवणारा होता. त्याचे आयुष्य सामान्यपणे सुरू होते, पण एका भेटीने त्याचा संपूर्ण जीवनक्रम बदलून गेला. सौरभ जेव्हा 13 वर्षांचा होता तेव्हा त्याची ओळख मुस्कानशी झाली. ही ओळख त्याच्या आईच्या ज्योतिषविद्येवरील विश्वासामुळे झाली, कारण सौरभची आई कुंडली दाखवण्यासाठी एका ज्योतिषाचार्याकडे जात असे आणि त्याच घरात मुस्कान राहत होती. तिथेच दोघांची भेट झाली आणि त्यांचे बोलणे वाढू लागले. हे नाते हळूहळू मैत्री, नंतर प्रेम आणि नंतर बंडखोरीपर्यंत पोहोचले. सौरभने कुटुंबाकडे मुस्कानशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली, परंतु कुटुंबाने या नात्याला मात्र मान्यता दिली नाही, कारण यावेळी दोघांचंही वय लग्नाचं नव्हतं. त्यामुळे आईवडिलांनी तर खूप मोठ्या प्रमाणावरती त्यांना नकारच दिलेला होता. यानंतर सौरभने शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर मर्चंट नेव्हीमध्ये प्रवेश घेतला आणि त्याला लंडनमध्ये एका कंपनीत नोकरी मिळाली. याच दरम्यान त्याने मुस्कानसोबत घर सोडून जाण्याचा निर्णय घेतला. पहिल्या प्रयत्नात पोलिसांनी त्यांना शोधून घरी परत आणले. काही महिन्यांनी त्यांनी पुन्हा पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण 3 दिवसांनी परत घरी आले. अखेर त्यांनी शेवटी आणखीन एक प्रयत्न केला आणि घर सोडून लग्न केले. प्रथम कुटुंबाने हा निर्णय मान्य केला नाही, पण काही महिन्यानंतर मुस्कानला स्वीकारले. मात्र सौरभच्या घरात सतत भांडण आणि वाद वाढू लागले. मुस्कानचे वागणे परिवाराला अयोग्य वाटत होते. काही काळानंतर सौरभ आणि मुस्कानने वेगळे राहण्याचा निर्णय घेतला. सौरभ लंडनमध्ये नोकरी करत असताना मुस्कान भारतात एकटीच राहत होती. या काळात मुस्कानच्या वागण्यावर संशय घेण्यासारखी अनेक कारणे समोर आली होती. ती तिच्या माहेरच्या कुटुंबावर अवलंबून होती आणि त्यामुळे सौरभ महिन्याला अमेरिकेतून मोठ्या प्रमाणावर पैसे पाठवत होता. परंतु हळूहळू सौरभला तिच्या काही गोष्टींचा संशय येऊ लागला.
मुस्कान सौरभच्या अनुपस्थितीत बाहेरच्या लोकांसोबत संपर्क वाढवत होती. पोलीस तपासात असे समोर आले की सौरभला त्याची पत्नी मुस्कान आणि तिचा प्रियकर साहिल यांच्यातील संबंधांची माहिती आधीच मिळाली होती. कारण 2021मध्ये घरमालकाने मुस्कान आणि तिचा प्रियकर साहिल यांना या दोघांना संशयास्पद अवस्थेमध्ये एका ठिकाणी पाहिले होते. यानंतर सौरभला त्यांच्या नात्याबद्दल संपूर्ण सत्य कळाले. मुस्कान आणि साहिल हे स्नॅपचॅटवर एकमेकांशी गुप्तपणे संवाद साधत असत. हत्येच्या आधी त्यांनी आपले चॅट डिलीट केले होते, जेणेकरून कोणताही पुरावा शिल्लक राहू नये. तसेच ती अनेकदा घरात बाहेरच्या लोकांना बोलावत होती. काही वेळा ती वेगळ्या लॉज ठिकाणी सुद्धा राहून आलेली होती. त्यामुळे सौरभ घरी परत आला की त्यांच्यात वाद होत होता. सौरभने अखेर घटस्फोटाचा अर्ज दाखल केला, पण मुस्कानने त्याला मान्यता दिली नाही. परंतु एक दिवस सौरभ अमेरिकेतून मुस्कानच्या वाढदिवसासाठी घरी आला. परंतु 3 मार्च रोजी, म्हणजेच ज्या दिवशी तो आला त्या दिवशी सौरभ त्याच्या आईच्या घरी गेला. त्याने जेवण घेतले आणि सांगितले की मुस्कानसाठी सुद्धा जेवण घेऊन जात आहे. तेव्हाच हा भयानक कटाची सुरुवात झाली. मुस्कानने त्या जेवणात झोपेच्या गोळ्या टाकल्या आणि तिचा प्रियकर म्हणजेच साहिलला बोलावून घेतले. सौरभ जेवण केल्यानंतर बेशुद्ध पडला. सौरभच्या हृदयावर 3 वेळा चाकूने वार करण्यात आले. त्यामुळे त्याचे हृदय 2 तुकड्यांमध्ये विभागले गेले. त्यानंतर त्याचे शरीर पूर्णपणे तोडले गेले. मृतदेहाचे तुकडे करून एका ड्रममध्ये टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र जागा कमी पडल्याने शरीराचे आणखी तुकडे करण्यात आले. पोलीस तपासात असेही उघड झाले की मुस्कान स्वतः सौरभचे धड बेडवर ठेवून त्याच्या शेजारी झोपली होती, तर साहिल दुसऱ्या खोलीत झोपला होता. दोघांनीही गुन्हा केल्यानंतर दारू पिण्यास सुरुवात केली. सकाळी उठल्यानंतर त्यांनी मृतदेहाचे तुकडे एका ड्रममध्ये टाकले, त्यावर माती व सिमेंट टाकले आणि त्यात पाणी भरले, जेणेकरून कोणालाही दुर्गंधी येणार नाही. कुटुंबाला आणि शेजाऱ्यांना गोंधळवण्यासाठी मुस्कान काही दिवस बाहेर फिरायला गेल्याचे नाटक करत राहिली. तसेच इंस्टाग्रामवरती अनेक वेगवेगळे चांगले व्हिडिओ टाकत होती, त्याच्यामुळे कोणाला संशय येत नव्हता. आता ही हत्या उघडकीस कशी आली ते पाहूया. 18 मार्च रोजी सौरभच्या भावाला काहीतरी संशयास्पद वाटले. तो सौरभच्या घराकडे गेला असता त्याने मुस्कानला तिच्या प्रियकरासोबत पाहिले. घरात वास येत होता. सौरभचा काहीच ठावठिकाण नव्हता. त्यामुळे त्याने पोलिसांना बोलावले आणि सत्य बाहेर आले. पोस्टमॉर्टम रिपोर्टनुसार सौरभच्या मृत्यूचे कारण तीव्र रक्तस्राव आणि शॉक असल्याचे निष्पन्न झाले आहे. सौरभच्या कुटुंबाने मुस्कान आणि तिच्या प्रियकरावर कडक कारवाई करण्याची मागणी केली. हा केवळ एक खून नव्हता, तर हा विश्वासघात आणि कटकारस्थान होता.
कुटुंबाच्या म्हणण्यानुसार मुस्कानने सौरभच्या संपत्तीवर डोळा ठेवूनच त्याला मारले आहे. आता दोन्ही आरोपींना पोलीस कोठडीमध्ये नेण्यात आलेलं आहे. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे आणि पोलीस जबाबामध्ये, पोलिसांच्या तपासणीमध्ये वेगवेगळे खुलासेसुद्धा यामध्ये येत आहेत. तर आता आपण या घटनेतून आपण काय शिकायचं हे सुद्धा पाहणं हे गरजेचं आहे, कारण सध्या गुन्हेगारी विश्व खूप मोठ्या प्रमाणावरती वाढू लागलेलं आहे. आता ही घटना आपल्याला काय शिकवते ते आपण या ठिकाणी पाहूया. नात्यांमध्ये विश्वास महत्त्वाचा असतो, पण अंधविश्वास घातक ठरू शकतो. संशयास्पद वर्तन वेळीच ओळखले पाहिजे आणि योग्य तो निर्णय घ्यावा. नशा आणि बाहेरचे संबंध यामुळे नाती उद्ध्वस्त होतात. आर्थिक शोषण करणाऱ्या नात्यांपासून सावध राहिले पाहिजे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे.